जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर, ग्राउंडमध्ये मला एवढे मार्क मिळाले, तेवढे मार्क मिळाले, मी लेखीला पात्र होईल का? या संदर्भात मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यामध्ये एकंदरीत ग्राउंडची मेरिट किती लागू शकते हे पण सांगितलेलं आहे. तरी सुद्धा भरपूर असे मुलं आहेत, त्यांनी कॉलद्वारे, मेसेजद्वारे सारखं मला फोन करतायत की सर, मला एवढे मार्क मिळाले, मी लेखीसाठी पात्र होईल का? या संदर्भात संपूर्ण माहिती द्या. तर मित्रांनो, एक शॉर्ट आणि एकदम कमीत कमी वेळामध्ये आपण मुंबई पोलीस विषयी कशा पद्धतीने माहिती, कशा पद्धतीने तुम्ही क्वालिफाईड होणार की नाही होणार या संदर्भात थोडक्यात आणि फास्ट मध्ये माहिती देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, डेली दररोजचं संध्याकाळी बरोबर आठ वाजता लाईव्ह लेक्चर होत असतो आपला. मुंबई पोलीस विशेष बॅच चालू केली आहे, ती पण पूर्णपणे मोफत आहे, त्याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या. त्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केले जाईल. संध्याकाळी आठ वाजता तुम्हाला लाईव्ह लेक्चर फ्री मध्ये अटेंड केलं जाईल. तर बघा, आजचा जो महत्वाचा विषय होता, मुंबई पोलीसला मला एवढे मार्क मिळाले, मी लेखीसाठी पात्र होईल का? बघा, साधारणतः आपण जर ओपन कास्ट वाल्यांचा विचार केला की ओपन कास्ट जे काही पुरुष उमेदवार आहे यांचं मेरिट मित्रांनो कमीत कमी अडोतीस ते चाळीस मार्क जर असेल तुम्हाला तर तुम्ही लेखीसाठी पात्र होऊ शकतात. बघा, दोन मार्क इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु अडोतीस ते चाळीस मार्क जर असेल तुम्हाला तर तुम्ही बिनधास्त अभ्यास करा, जे होईल ते होईल. ओके, ओपन साठी झाला. आणि जर महिला असेल तर महिला जास्तीत जास्त एकोणतीस तर एकतीस मार्क एवढी सुद्धा कमी मेरिट महिलांची लागू शकते. मागच्या वर्षी सुद्धा कमी लागली होती, या वर्षी सुद्धा एवढं कमी लागू शकते, थोडाफार उन्नीस वीस इकडे तिकडे एक दोन मार्कांचं होईल. त्यामुळे तुम्हाला जर महिला उमेदवारांना जर एवढं जरी मार्क आला असेल तरी सुद्धा तुम्ही तयारी करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर आपण गोष्ट करूया एकंदरीत एन टी वाल्यांचं, N T A, B, C आणि डी यांच्यामध्ये जास्त डिफरन्स नसतो, जास्तीत जास्त एक किंवा दोन मार्काचा डिफरन्स असतो. लक्षात घ्या, N T A, N T B आणि एन टी सी आणि एन टी डी. बघा, तुम्हाला कमीत कमी छत्तीस ते अडोतीस मार्क पाहिजे. तुम्हाला जर ग्राउंडसाठी पात्र व्हायचं आहे, लेखीसाठी पात्र व्हायचं आहे तर तुम्हाला कमीत कमी किती मार्क पाहिजे? छत्तीस ते अडोतीस मार्क पाहिजे, जेणेकरून तुम्ही लेखीला पात्र होऊ शकता. परंतु याच्यामध्ये जर पस्तीस जरी ज्या विद्यार्थ्यांना मार्क असेल त्या विद्यार्थ्यांनी मी सांगेल की लेखीची तयारी करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण ओपनची जरी अडोतीस लागली तर ऑब्व्हियसली यांची मेरिट छत्तीस पर्यंत येऊ शकते, किंवा त्यामुळे पस्तीस जरी मार्क आला असेल कदाचित कोणाची मेरिट पस्तीसच सुद्धा सुद्धा येईल. त्यामुळे जर तुम्ही पस्तीस जरी मार्क आला असेल तरी तुम्ही अभ्यास करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर मेरिटमध्ये नाहीच बसला तर तुमच्यासाठी मित्रांनो डिसेंबरची नोव्हेंबरची भरती आहेच, म्हणून मेहनत केलेली कधीच वाया जाणार नाही. जास्त टेन्शन घेत बसण्यापेक्षा तयारीला लागा. ठीक आहे, एन टी ए बी सी. त्याच्यानंतर बघा एस बी सी त्याच्यानंतर एस ई बी सी आणि त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस. आता ह्या कास्टवाल्यांचा जर आपण एकंदरीत विचार केला तर यांची काय वेगळी कंडिशन नाहीये, जसं एन टी वाल्यांचं आहे तशीच कंडिशन यांची पण आहे, पण यांची मेरिट आपण कमीत कमी चौतीस ते छत्तीस मार्कापर्यंत लागू शकते. इवन यांची मेरिट आणि यांची मेरिट सेम पण लागू शकते, लक्षात घ्या. ओपनची मेरिट किती लागते त्याच्यावरती डिपेंड आहे. ओपनची जर अडतीस लागली तर यांची चौतीस छत्तीस लागू शकते. जर ओपनची चाळीस लागली तर यांची मेरिट आणखी वाढू शकते, छत्तीस प्लस सुद्धा होऊ शकते. म्हणजे एसईबीसी वाल्यांचा जर पुरुष उमेदवार असेल तर कमीत कमी एवढे मार्क पाहिजेच, त्याच्यापेक्षा जास्तच मार्क पाहिजे. मी तुम्हाला वारंवार म्हणतो की ग्राउंड हा तुमचा हातातला पॉइंट आहे, त्याच्यामध्ये चाळीस प्लस मार्क घेतले तर तुम्ही सेफ मध्ये असतात, पण हरकत नाही, जरी तुम्हाला एवढे मार्क आले असतील तरी तुम्हाला तयारी करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि राहिला प्रश्न एनटीच्या महिला उमेदवार आणि एसबीसीच्या महिला उमेदवार, लक्षात घ्या महिला उमेदवारांनो, महिलांनो जास्त टेन्शन घेऊ नका. तुम्ही ऍटलीस्ट पासिंग मार्क जरी काढला असाल, पंचवीस प्लस जरी तुम्हाला मार्क असेल तरी सुद्धा तुम्ही लेखीला पात्र होऊ शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे लय लोड घेऊ नका. तुम्हाला तीस मार्क आहे ना, तुम्ही सेफ मध्ये आहात, अभ्यास करा. मी एवढंच सांगेल, अभ्यास करा, कारण एवढे जरी मार्क आहेत ते कमी मार्क नाही आहेत, सिच्युएशनच्या परिस्थितीनुसार बरोबर मार्क आहेत, तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेऊ शकत होते, पण हरकत नाही, पण मेरिट कमी लागणार ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्या अनुषंगाने तयारी करा. आता राहिला प्रश्न एस सी एस टी आणि एस सी वाल्यांसाठी. एस सी आणि एस टी जे महिला उमेदवार आहेत त्यांनी पंचवीस प्लस मार्क गेले घेतले तरी सुद्धा ते लेखीला पात्र असणार, परंतु एस टी आणि एस सी जे पुरुष उमेदवार आहेत कमीत कमी यांना चौतीस प्लस मार्क पाहिजे, कमीत कमी बरं का, चौतीस प्लस मार्क असेल तर तुम्ही सेफ झोन मध्ये असणार. आणि हो, जर याच्यापेक्षा तुम्हाला मार्क कमी असेल, कमीत कमी काही वेळा मेरिट बत्तीस ची पण लागू शकते, काही वेळा मेरिट ही बत्तीस ची पण लागू शकते, परंतु बत्तीस ची शंभर टक्के लागेल गॅरंटी कमी आहे, पण चौतीस पर्यंत मेरिट लागू शकते. चौतीस ते छत्तीसच्या दरम्यान ही मेरिट लागू शकते, लक्षात घ्या. चौतीस ते छत्तीस दरम्यान एससी आणि एसटी ची मेरिट लागू शकते. बघा मित्रांनो, यामध्ये मी फक्त महिला आणि पुरुष उमेदवार या दोघांच सांगितलेलं आहे. याच्यामध्ये होमगार्ड, एक्स सर्व्हिसमॅन, खेळाडू, अनाथ असे भरपूर कॅटेगरीज आहेत, त्यांची मेरिट सांगितलेल्या नाहीत. फक्त जस्ट एवढ्याच मुलांचं सांगितलेलं आहे. पुरुष उमेदवार, महिला उमेदवार यांच्यावरून सुद्धा तुम्हाला तुमची कास्टची मेरिट किती लागू शकते हे कळेल. असं काय नाही की समजणार नाही, समजून जाईल. बाकी अंदाज हे तुम्हाला लावायचा आहे, थोडं तुम्हालाही अभ्यास करायचा आहे, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी आता थांबणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.